आंबवणे गावातील कोराईमाता नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. मुळशी तालुक्यातील नामवंत ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणाऱ्या आंबवणे ग्रामपंचायत हद्दीतील आंबवणे गावात असलेल्या कोराईमाता मंदिरासमोरील पटांगणात नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आंबवणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मच्छिंद्र शेठ कराळे व विद्यमान आदर्श सरपंच सीताताई मच्छिंद्र शेठ कराळे यांच्या माध्यमातून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवरात्र उत्सव साजरा करत असताना प्रत्येक दिवशी गावातील महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच स्पर्धेत गावातील महिलांनी भरघोस प्रतिसाद दिला व खूप आनंद घेतला असल्याचे पाहण्यास मिळाले. तसेच दररोज अनेकांनी बक्षिसे जिंकली. उत्सव साजरा करण्यासाठी नऊ दिवस आंबवणे गावातील भैरवनाथ तरुण मंडळ व आर्या ग्रुप आंबवणे या मंडळींनी अतिशय उत्तम नियोजन करत कार्यक्रम आनंदात पार पाडला. दररोज महिलांचे खेळ रंगला पैठणीचा घेण्यात आले. या खेळाचे सूत्रसंचालन आंबवणे गावातील विद्यमान सदस्य शरद लक्ष्मण जगताप यांनी आपल्या हाती घेऊन महिलांचे मनोरंजन केले व त्यांना मोलाची साथ आर्या ग्रुप आंबवणे या संघातील मुलांनी दिली. या कार्यक्रमात लकी ड्रॉ घेण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक सुरोणा प्रदीप गरुड यांना मिळाल्याने त्या क्वीन ठरल्या. द्वितीय क्रमांक योगिता संतोष तळेकर व तृतीय क्रमांक उज्ज्वला अन्नता वाळंज या महिलांनी मिळविला. तसेच आंबवणे गावातील सुनबाई अरुणा आशिष शिंदे यांनी बिकट परिस्थितीमध्ये वकिली परीक्षा देऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार आंबवणे गावातील माजी सरपंच मच्छिंद्र शेठ व विद्यमान सरपंच सीताताई यांनी केला. या कार्यक्रमात गावातील सर्व ग्रामस्थ, आर्या ग्रुप आंबवणे संघाचे सर्व खेळाडू तसेच उपसरपंच गोरक्षशेठ मेहता, माजी सरपंच प्रदीप गरुड, माजी उपसरपंच चंद्रकांत कराळे, महादेव सुतार, हनुमंत वाळंज, अंकुश माताळे, रमेश शिंदे, भरत दळवी, कैलास शिंदे, दीपक भिवडे, गुरुदास मानकर, दीपक वाळंज, मनोहर लोहेकर, सुभाष वाळंज, सुनील दळवी, दीपक दळवी, राम मोडवे, गणेश जाधव, बळी तोंडे, दत्ता शिनकर, एकनाथ वाळंज, संतोष शेटे, आकाश शिंदे, सुनील साठे, अक्षय भिवडे, मच्छिंद्र शेटे, निरंजन चव्हाण, निकेश वाळंज, अजिंक्य जंगम, मंगेश शिनकर, ईश्वर चव्हाण, मंगेश वाळंज, संजय मानकर, प्रसाद शिनकर, प्रदीप वाळंज, संदीप वाळंज, प्रकाश शिनकर, गोरक्ष शिंदे, सौरभ दळवी, अथर्व दळवी, आर्यन जगताप, पियुष मोढवे, शेखर बोडके, सुमित वाळंजू, सौरभ गरुड, संदेश कांबळे, आतितोष जंगम, बुधभूषण खंडारे, संकेत बोडके, संकेत शेटे व गावकरी तसेच महिला वर्ग मोठ्या उपस्थित होते.